नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, बघा, 3/1/2025 रोजी परिपत्रक रायगड बोर्डाने काढलेलं आहे. मंडळातील रायगड जिल्हा मंडळातील जे सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी परिपत्रक मंडळाने जाहीर केलेलं आहे. तर त्या परिपत्रकामध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो, मंडळातील सूचित पुले प्रतीक्षित यादीत असणारे नोंदीत सुरक्षारक्षकांना कळवण्यात येते की मंडळाने प्रतीक्षित यादीवरील असणाऱ्या सुरक्षारक्षकांना महाराष्ट्रातील इतर जिल्हे सुरक्षारक्षकांनो लक्षात ठेवा, लक्ष देऊन ऐका मी काय बोलतोय. महाराष्ट्रातील इतर जिल्हे सुरक्षारक्षक मंडळामध्ये वर्ग करण्याबाबत शासनाने 4/12/2024 रोजी महासचिव आयुक्त कामगार यांच्यामार्फत प्रस्ताव सादर केलेला आहे. सादर प्रस्तावाच्या अनुषंगाने सहाय्य आयुक्त कामगार यांनी दिनांक 1/1/2025 रोजी शासनास मंडळातील प्रतीक्षित यादीवरील नोंदीत सुरक्षारक्षक व इतर जिल्हे सुरक्षारक्षक मंडळामध्ये वर्ग करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. तरी मंडळातील नोंदीत व प्रतीक्षित यादीवरील असणाऱ्या सुरक्षारक्षकांनी इतर जिल्हा सुरक्षारक्षक मंडळामध्ये जाण्यास इच्छुक असल्यास त्यांनी मंडळास लेखी पत्राद्वारे कळवण्यात यावे, असा परिपत्रक मंडळाने काढलेला आहे. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ. मित्रांनो बघा, 2025 हे सुरक्षा रक्षकांसाठी चांगलं आहे. रायगडचा जो प्रश्न होता, वेटिंगला सुरक्षा रक्षक भरपूर आहेत आणि आस्थापने कमी असल्यामुळे तिथं प्रॉब्लेम चालले होते. मध्ये बघा, आपण व्हिडिओ टाकला होता, भूषण सातपुते यांनी स्वतः जीवाचं रान करून उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला बसल्यानंतर जवळजवळ 4 ते 5 दिवस ते उपोषणाला बसले होते.
तरी बऱ्याच संघटना येऊन त्यांना सपोर्ट केला, पाठपुरावा केला. त्याच्यानंतर मी पण गेलेलो मित्रांनो, तुम्ही तर व्हिडिओ बघितला, जे सांगायची गरजच नाही आहे. त्याच्यानंतर संजयदादा पाटील, बऱ्याच संघटना आहेत की त्या संघटनेंनी सपोर्ट करून पत्रव्यवहार करून त्यांना उपोषण मागे घेण्यात आलं होतं. कारण की कसं आहे, मंडळाने त्यांना एक 10 ते 15 दिवसाचं हे दिलं होतं की तुम्ही 10 ते 15 दिवस उपोषण मागे घ्या, तुम्हाला ड्युटी देण्यात येईल, असं मंडळाने सांगितलं होतं भूषण सातपुते ह्या सुरक्षा रक्षकाला. तरी बघा, आता मंडळाने स्वतः परिपत्रक जाहीर केलेलं आहे मित्रांनो. हे परिपत्रक कधी जाहीर झालं आहे? 3/1/2025 रोजी झालेलं आहे मित्रांनो. हे मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या याला मी जे परिपत्रक आहे ते मी शेअर करतो आहे, ते तुम्ही निम्मन व्यवस्थित वाचून घ्या. मला आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्या ग्रुपमध्ये आलं होतं. तर बरेच जे सुरक्षा रक्षक आहेत रायगडवाले किंवा अदर जिल्ह्यातले, ते व्हॉट्सअप मेंबर फुल असल्यामुळे घेता येत नाही त्यांना, बरोबर. तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, आज रायगडमध्ये तुम्हाला सांगतो, जळगाव, नाशिक, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, म्हणजे बऱ्याच जिल्ह्यातून मित्रांनो लाखो फॉर्म आले होते रायगडमध्ये. तर तिच्यातून जवळजवळ जसे आस्थापने अवेलेबल झाले तसे सुरक्षा रक्षकांना ड्युट्या देण्यात आल्या आणि बरेच सुरक्षा रक्षक हे वेटिंगला आहेत अजून पण. 2019ची भरतीची गोष्ट करतो आहे मी ही. तरी मित्रांनो, आता हा हे जे परिपत्रक काढलं आहे ना, ते मला म्हणजे एकदम आनंद वाटतो आहे मित्रांनो की मंडळामध्ये बदल होत चाललेला आहे आणि बदल झाला पाहिजे मित्रांनो, नाही तर हे कसं काय चालणार आहे. बदल झालाच पाहिजे तरच सुरक्षा रक्षकांमध्ये आनंदाचा, उत्साहाचा, ड्युटी करण्याचं एक हे होईल. कारण की आता मला समजा, हे बघा, आता मी रायगडमध्ये राहिलो असतो आणि समजा वेटिंगला राहिलो असतो, तर मी स्वतः माझ्या जिल्ह्यामध्ये मी बदली करून घेतली असती, म्हणजे मी माझी वेटिंग तिथं बसली असती. भले 2 महिने लागू द्या किंवा 6 महिने लागू द्या किंवा वर्ष लागू द्या, पण मी माझ्या जिल्ह्यात गेलो असतो ना मित्रांनो. तरी हे आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो रायगडवाल्यांसाठी, म्हणजे रायगडला जे वेटिंगला आहे त्यांच्यासाठी मित्रांनो.
हे आता मला बरेच फोन आले की सर अमरावतीचं पण गोंधळ झालेला आहे, अमरावती मंडळाने बी बोगस भरती केली आणि तो GR काढला, भरती कॅन्सल झालेली आहे. आणि रायगडवाल्यांचे तर मॅसेज येत आहेत सर की रायगडचं सर आम्ही 4-4 वर्ष झाले वेटिंगला आहे. जसं भूषण सातपुते होते तसंच बऱ्याच सुरक्षा रक्षकांचा मला फोन येतो. त्याच्यानंतर यूट्यूबला पण आपल्याला मॅसेज करतात, कमेंट करतात की सर रायगडचं काय झालं, रायगडचं काय झालं. तर आता रायगडचे जे वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता मला मागे पंढरपूरवरनं फोन आलेला, तर ते सुरक्षा रक्षक होते, ते बोलले की सर माझं मी वेटिंगला आहे, तर माझं सोलापूर साताऱ्यामध्ये होईल का, असं ते बोलले होते. तर त्यांच्यासाठी पण ही आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे त्यांच्यासाठी नाही, बऱ्याच सुरक्षा रक्षक आहेत, जळगावचे असू द्या किंवा सोलापूर सातारा सांगली किंवा पुण्याचे असू द्या किंवा ठाण्याचे असू द्या, कुठले पण असू द्या, तुम्हाला रीतसर प्रोसिजर करून बोर्डामध्ये लेखी पत्राद्वारे कळवायचं आहे मित्रांनो. सचिव अध्यक्ष जे काही असतील बोर्डामध्ये जाऊन तुम्हाला मंडळात जाऊन सांगायचं आहे की असं असं परिपत्रक निघालेलं आहे आणि ते बरोबर होऊन जाईल. तुम्हाला एक अर्ज लिहायला लावतील आणि तुमचं जिल्हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला जायचं आहे त्या जिल्ह्याचा तुम्हाला तिथं उल्लेख करायचा आहे मित्रांनो. मग ते पुढची प्रोसिजर आहे ती तुम्हाला सांगतीलच मंडळामध्ये. तरी मित्रांनो मला खरंच आनंद वाटतो आहे. आता मी जर राहिलो असतो रायगडमध्ये वेटिंगला समजा, तर मी माझ्या जिल्ह्यामध्ये बदली केलीच असती. कारण की मित्रांनो बघा, जिल्हा जिल्हा असतो, आपला जिल्हा ठीक आहे. बाहेरच्या जिल्ह्यात काम करायचं म्हणल्यावर थोड्या बऱ्याच गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. रूम शोधा भाड्याने किंवा मग तिथली क्लायमेट किंवा म्हणजे XYZ समजून घ्या. तरी आता माझ्या जिल्ह्यामध्ये जर समजा मी गेलो, बदली झाली, तर मला एकदम सोन्याहून पिवळं झालं मित्रांनो. भले माझं समजा तालुक्यावर घर असलं आणि 50 किलोमीटर किंवा कुठं पण ड्युटी भेटू, मी आनंदात करणार, कारण की माझा जिल्हा आहे ना तो. माझ्या जिल्ह्यात काही प्रॉब्लेम नाही राहत मित्रांनो. तरी हे परिपत्रक काढलेलं आहे, मला भरपूर आनंद झाला. मला असं म्हणायचं आहे त्याच्यासोबत बघा, रायगड सुरक्षा रक्षक मंडळ इतर जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक यादी, म्हणजे त्यांनी आता हे या फक्त असं लिहिलेलं आहे, हे मी यूट्यूबला टाकणारच आहे, ते तुम्ही बघून घ्या. मंडळाचे नाव बृहन्मुंबई मंडळ, जिल्हे ठाणे, मुंबई आपलं सॉरी मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, 1 2 3 4, 4 जिल्हे येतात. सुरक्षा रक्षकांची संख्या मुंबई शहर 48, मुंबई उपनगर 74, पालघर 7, त्याच्यानंतर ठाणे 180, असे एकूण 309 म्हणजे तिथं संख्या दाखवली त्यांनी. आता हे फक्त यादी, आता हे वेटिंगची यादी का कसली माहीत नाही, पण फक्त तिथं उल्लेख केला रायगड सुरक्षा रक्षक मंडळ इतर जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक यादी असंच फक्त दिलेलं आहे. ते मी टाकतो, तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर अमरावती मंडळ आहे. अमरावती मंडळमध्ये बघा अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, फक्त एकूण किती आहेत, 36 दाखवत आहेत जागा. अहिल्यानगर मंडळ, अहिल्यानगर, कोल्हापूर, नाही सॉरी, अहिल्यानगर फक्त एकच आहे, 29च आहेत तिथं संख्या. छत्रपती संभाजीनगर मंडळ, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना हे दोन जिल्हे आहेत मित्रांनो. संभाजीनगरमध्ये 75 आणि जालन्यामध्ये 20 असे 95 संख्या एकूण दाखवलेली तिथं. त्याच्यानंतर इथं आमचा जिल्हा धुळे, जळगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार हे तीन जिल्हे आहेत मित्रांनो. तर जळगावमध्ये जवळजवळ 440, नंदुरबारमध्ये 10 आणि धुळ्यामध्ये 64, म्हणजे 496 एकूण असे सुरक्षा रक्षकांची म्हणजे यादी ती दाखवलेलं आहे, म्हणजे वेटिंगला आहेत बुवा, खाली असं काहीतरी आहे ते. त्याच्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये परभणी, नांदेड आणि हिंगोली 3 जागा, नांदेडला 24 आणि परभणीला 4 असे 31, एकूण 31. त्याच्यानंतर नागपूर मंडळ आहे, नागपूर मंडळ आहे, नाशिक मंडळ आहे, पुणे आहे, रत्नागिरी आहे, लातूर आहे, सांगली, सातारा आणि सोलापूर असे सुरक्षा रक्षकांची संख्या एकूण 1272, सॉरी 1272 आहे आणि एकूण 1272च, म्हणजे टोटल असे यादी त्यांनी काढलेली आहे, परिपत्रक सोबतच आहे. तरी लवकरात लवकर आता जे वेटिंगला आहेत त्यांना असं वाटतं की चला बुवा, तर लवकरात लवकर जाऊन मंडळाशी संपर्क साधावा. लेखी पत्रकाद्वारे मंडळाशी संपर्क साधावा ही कळकळीची नम्र विनंती. मित्रांनो, आता बघा व्हॉट्सअपला, सोशल मीडियाला तर बऱ्याच ठिकाणी व्हायरल होतात पोस्ट, ते तर लगेच कळतं, पण तरी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत ते व्हॉट्सअपला नाही आहेत किंवा कोणाकोणाकडे साधा मोबाईल आहे, कोणाकडे रिचार्ज मारायलाच पैसे नाही आहेत किंवा मग जे काही प्रॉब्लेम असेल, पण आपल्या सबस्क्रायबर भरपूर आहेत मित्रांनो, अमरावती, रायगड, पुणे. तरी जास्तीत जास्त माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर जे ते वेटिंगवाले जे जास्त करून, तर त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे.
आज दुपारीच व्हॉट्सअपला आलं होतं, तर मी जरा थोडं बिझी असल्यामुळे हे नाही करू शकलो. तर बोललो चला आज आता हा व्हिडिओ फटक्यात टाकून देऊया की जेणेकरून जे सुरक्षा रक्षक आहेत वेटिंगला ते फटाफट लेखी पत्राद्वारे कळवतीलच. आणि माझं असं म्हणणं आहे की बघा, आता सपोज रायगड जिल्ह्यातून तुम्ही आता आपल्या जिल्ह्यात जाणार, आपापल्या जिल्ह्यात, कोणता बी असो जिल्हा, तिथं लगेच तुम्हाला ड्युटी लगेच भेटणार नाही, कारण की तिथं पण आस्थापने जर रिक्वायरमेंट असेल सुरक्षा रक्षकांची तर तुम्हाला लगेच देतील, नाही तर मग तिथं पण तुम्हाला वेटिंगला थांबावं लागेल 6 महिने किंवा वर्षभर किंवा 2 महिने, जसं मंडळ सांगेल तसं तुम्ही फॉलोअप घ्या. पण मित्रांनो, आनंदाची गोष्ट एकच आहे की तुम्ही तुमच्या जिल्ह्यात वेटिंगला बसताय, रायगडवाले वेटिंगचे जे आहेत ते तुमच्या जिल्ह्यामध्ये इच्छुक आहेत ना तुम्ही जाण्यासाठी, तर तुम्ही तुमचं तिथं वेटिंग बसते हे महत्त्वाचे आहे मित्रांनो. ड्युटी तर भेटणारच. आणि राहिला विषय, आता जवळजवळ आपलं जवळपास आलेलं आहे 26 जानेवारी. आपल्याला युनिफॉर्म शक्यतोवर 26 जानेवारीला भेटेल किंवा नाही भेटेल. आपण आता मंडळाशी सर्व सुरक्षा रक्षक तर वाट बघतायत की 26 जानेवारीच्या आत सर्वांना युनिफॉर्म भेटला पाहिजे, की 2025 जे आहे ते खाकी गणवेश म्हणजे स्टार्टिंग आपलं चांगलं जाणार. पण आता मित्रांनो, मंडळात कसं आहे, मंडळाच्या बाहेर आपण जाऊ शकत नाही, मंडळ जे बोलणार ते पूर्व दिशा. मित्रांनो, वर्दी भेटणारच आहे 26 जानेवारीला नाही पण पुढच्या महिन्यात समजा फेब्रुवारीपर्यंत किंवा मार्चपर्यंत आपल्याला युनिफॉर्म भेटणारच आहे, काही विषय नाही. पण विषय असा होता, बऱ्याच सुरक्षा रक्षकांचं कमेंट आले मला की सर 26 जानेवारीपर्यंत जर त्याच्या अगोदर जर युनिफॉर्म भेटला तर आपण परेडला किंवा 26 जानेवारी जिथं जिथं आस्थापनांमध्ये आपण परेड वगैरे करतो तर त्या ठिकाणी बुवा खाकी वर्दी घालून आपण सुरुवात करूया नवीन वर्षाची, नवीन खाकी घालून. तर उत्साह तर भरपूर आहे मित्रांनो. मलासुद्धा आतुरतेने मी वाट बघतोय खाकी गणवेशची की कधी गणवेश भेटणार आणि कधी परिधान करू. सर्व सुरक्षा रक्षकांना आतुरतेने वाटच बघताय मित्रांनो, भेटणारच हे तर 100% आहेच. आणि कुठं कुठं आता किट वाटप चालू झालेली आहे, जालन्यामध्ये म्हणा, अहिल्यानगर म्हणा, नगर म्हणा, इथं किट वाटप आता चालू झालेली आहे हळूहळू. आणि त्याच्यानंतर तुमचं युनिफॉर्मचा जो आहे खाकी गणवेशाचा तो पण कपडा हळूहळू येणार. पण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये लेटच होईल थोडा, पण ठाणे जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी मार्चपर्यंत भेटेल असे मी अपेक्षा करतो. आणि बस मला व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की हे परिपत्रक आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला लवकरात लवकर शेअर करायचं होतं सुरक्षा रक्षकांपर्यंत, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असेल, सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, माझ्याकडे जर काही सोल्युशन असेल तर मी हमखास तुमच्या कमेंटचे रिप्लाय देणार.
देणार म्हणजे देणार. माझ्याकडे जर त्याचं उत्तर असेल तर मी 100% उत्तर देणार. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचे जे रायगडमध्ये वेटिंगला आहे सुरक्षा रक्षक, त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ एकदम म्हणजे इमर्जन्सी व्हिडिओ असं बोललं तरी चालेल, कारण की आपण जिल्हा आपापल्या जिल्ह्यात आपण वेटिंग वर्ग केलं आहे आपल्याला, म्हणजे तिथं आपण वेटिंग मारू शकतो. बस, माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.